नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आज आहे शुक्रवार, आता साडेसात वाजलेले आहेत संध्याकाळचे. तर म्हटलं तुमच्यासोबत संध्याकाळचं माझं रुटीन शेअर करावं. रुटीन असं काही नाही आहे, रोजचा स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, भांडी घासायची आणि झोपून जायचं, एवढंच असतं, बाकी काही नसतं. पण त्याच्यामध्ये एक रेसिपी असते जी अशी काहीतरी थोड्या काही म्हणजे रोज एक दिवस आड कधीतरी वेगळं काहीतरी करणं होतं. तर म्हटलं तुमच्यासोबत पण एक रेसिपी शेअर करता येईल. ही माझी रेसिपी आहे, मी कोणाचं काही पाहिलेलं नाही आहे याच्यामध्ये. तर बऱ्याच जणांच्या असतीलही अशा रेसिपीज, पण मी माझ्या पद्धतीनं करते म्हणून म्हटलं तुम्हाला तुमच्यासोबत एकदा शेअर करावी ती रेसिपी. आणि अंड्याची रेसिपी आहे. आज शुक्रवार आहे तर आज नॉनव्हेज म्हणलं आज अंडी करावी, कारण झाला आता थोडेच दिवस राहिले परत श्रावण महिना चालू होतो आणि एकदा श्रावण महिना चालू झाला की मग पुन्हा काही नॉनव्हेज नाही. त्याच्यामुळे म्हणलं आज अंड्याची अशी छान एक रेसिपी करावी आणि ते तुमच्यासोबत शेअर करावी. आणि आता दाखवते तुम्हाला त्यासाठी मी काय काय साहित्य घेणार आहे.
इथं मी अंडी उकडून घेतलेली आहेत कुकरला आणि एक कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर आणि याच्यामध्ये कढीपत्ता आहे. तर मी हे सगळ्यांना पहिल्यांदा बारीक चिरून घेते, अंडी सोलून घेते आणि मग तुम्हाला पुढे काय काय कसं कसं करणार आहे ते दाखवते. इथं मी आता फोडणीची तयारी करते. कांदा, टोमॅटो अर्धा चिरून घेतला आहे आणि इथे कोथिंबीर चिरून घेतली आहे भरपूर अशी आणि अंडी सोलून घेतलेली आहेत मी. आणि आता याची फोडणी मी करायला सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा थोडासा मी तेल तापायला ठेवलं होतं, तर तेलामध्ये पहिल्यांदा थोडासा कांदा टाकणार आहे, कारण मला कढीपत्ता टाकायचा आहे म्हणून, म्हणजे जास्त तेल उडत नाही अंगावरती. कांदा आणि टोमॅटो आपण भरपूर टाकणार आहे, कारण आपण अशी काही प्युरी वगैरे करत नाही आहे, त्याच्यामुळे मसाला बनण्यासाठी म्हणून आपण असं हे करतो, कांदा आणि टोमॅटो टाकतो जास्तीचं. आता हा कांदा आहे ना व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घेऊयात. इथे आपला कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, थोडंसं हिंग, किचन किंग मसाला अर्धा चमचा आणि आपलं कांदा लसूण जो तिखट आहे मसाला आहे तो दोन चमचे मी माझ्या अंदाजानुसार टाकते. आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेणार आहे, छान मसाले भाजून घेणार आहे. आणि मी आहे ना इथे असे चौकोनी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत अंड्याचे. आता ते याच्यामध्ये कोथिंबीर आणि हे सगळं टाकून घे टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे.
हे चांगलं परतून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आणि तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी टाका, केवढं तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, कशी ग्रेव्ही तुम्हाला करायची आहे तशी याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. अजून थोडंसं मस्त आपली ग्रेव्ही तयार झाली याची. याचं जे डील असतं ना, जे मधलं पिवळा भाग असतो, तर त्याच्यामुळं ते डी ह्याला भाजीला चांगला घट्टपणा येतो. आणि चवीनुसार वरून मीठ घालणार आहे. बघा काय सुंदर दिसते आपली भाजी. आणि आता आहे ना हे एक दोन मिनटं तरी उकळून द्यायचं चांगलं. हे सगळं छान मिक्स होऊ द्यायचं. माझी आता छान अशी रेसिपी रेसिपी तयार करून झालेली. इथे गरमागरम भाजी, गरमागरम पोळी आणि मी टोमॅटो घेतलेला आहे तोंडी लावायला. आणि आता आम्ही सगळे जेवण करू.
चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो सगळे. तुम्ही पण या सगळेजण जेवायला. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. मी केलेली रेसिपी आवडतात की नाही तेही मला कमेंट करून सांगा. भेटू आपण अशाच पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.